सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. येत्या सोमवारी घरोघरी घटस्थापना होईल. घटस्थापने दिवशी आपण देवांना अभिषेक घालून देवांची विड्याच्या पानावर पूजा करतो. त्यानंतर हे देव हलवावेत का किंवा देवांची पूजा कशी करावी, काही सेवा करायच्या असल्यास त्या कशा कराव्यात. आपण नोकरीनिमित्त किंवा व्यवसायानिमित्त जर बाहेरगावी राहत असाल, मूळ गावी आपण राहत नसाल किंवा मूळ घरामध्ये आपण राहत नसाल तर आपण घट बसवावेत का? सासूबाईंनी घट बसवला असेल तर सुनेने घट बसवावा का? कुटुंब विभक्त झाले असेल तर घट कोणी बसवावेत? असे अनेक प्रश्न बऱ्याच जणांना पडत असतात. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये या सर्व प्रश्नांची उत्तरे घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सारिका, Sarika Bhakti Vishwaमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. नवरात्र उत्सव हा पूर्णपणे कुलदेवतेला आणि कुलदेवीला समर्पित आहे. त्यामुळे आपण नवरात्रीमध्ये ज्या काही सेवा करतो, उपवास करतो, घटस्थापना करतो ते सर्व आपल्या कुलदेवतेला आणि कुलदेवीला समर्पित असते. त्यामुळे ज्या काही सेवा असतील किंवा घटस्थापना असेल, जे काही असेल ते वंश परंपरेने जसे चालत आले आहे त्याप्रमाणेच करायचे आहे. आता राहिला प्रश्न, आपण घटस्थापने दिवशी देवपूजा केल्यानंतर देव हलवावेत का? ज्या दिवशी आपण घटस्थापना करतो त्या दिवशी आपण अभिषेक घालून देवांची विड्याच्या पानावर पूजा करत असतो. त्या दिवशी देवपूजा केल्यानंतर आपण दुसऱ्या दिवसापासून हे देव हलवायचे नाही. तर ज्या दिवशी देव उठतात म्हणजे खंडेनवमी दिवशी किंवा दसऱ्या दिवशी देव उठतात तर त्या दिवशीच आपल्याला देव हलवायचे असतात आणि त्यांची पूजा करायची असते. तर या 9 दिवसामध्ये आपण देव हलवायचे नाहीत. आता काही जण म्हणतील की आम्ही देव हलवतो किंवा आम्ही देवांची रोज पूजा करतो. ज्यांच्या घरी रोज देव हलवले जातात किंवा रोज देवांची पूजा केली जाते तर हे त्यांच्या कुळाचाराप्रमाणे चालत आलेली, वंश परंपरेने चालत आलेली पद्धत असते. तर आपण त्या पद्धतीनेच करायचे आहे. तर तुमच्या घरी देव हलवले जात असेल, रोज देवपूजा केली जात असेल तर त्याच पद्धतीने करायची आहे. जर तुमच्या घरी देव हलवले जात नसतील तर आपण घटस्थापने दिवशी पूजा केल्यानंतर आपण खंडेनवमी दिवशी किंवा दसऱ्या दिवशी देव हलवायचे आहेत आणि त्यांची पूजा करायची आहे. आपल्याला देव हलवायचे नाहीत आणि देवपूजा करायची नाही तर आपला अखंड देवा रोज चालूच असतो. तर आपण जे काही रोज फुले देवाला अर्पण करतो ती फुले फक्त काढायची आहेत आणि आपण रोज ताजी फुले देवाला अर्पण करायची आहेत. दिवा व्यवस्थित आहे की नाही बघायचं आहे, दिव्यामध्ये तेल घालायचं, काजळी असेल तर ती काढावी. अशा पद्धतीने आपण रोजची देवपूजा करावी. त्याचबरोबर काही सेवा करणार असाल, स्तोत्र मंत्र म्हणणार असाल तर तुम्ही म्हणू शकता. काही जणांचे असे असते की सासू सासरे एका गावी असतात, म्हणजे मूळ गावी राहत असतात आणि मुलगा व्यवसायानिमित्त किंवा जॉबनिमित्त बाहेरगावी राहत असतो. तर अशा वेळी घट कोठे बसवावा? तर आपण आपल्या मूळ घरीच ज्या ठिकाणी आपले वंश परंपरेने चालत आलेले देव असतात त्याच घरात आपण घटस्थापना करायची आहे. काही वेळा असे होते की सासूबाईंना घट बसवणे शक्य होत नाही किंवा ज्या काही सेवा आहेत ते करणे शक्य होत नसेल तर आपण ज्या ठिकाणी राहत असाल तिथून येणेही शक्य नसेल तर आपण त्याच घरामध्ये आपण ज्या ठिकाणी राहत आहात तिथे घट बसवले तर चालतील.
सासूबाईंनी जर घट बसवला असेल आणि तुम्हाला जर बसवायचा इच्छा असेल पण तुम्ही बसवू शकत नाही तर तुम्ही अखंड दिवा लावला तरी चालतो. आपण ज्या काही सेवा करणार असाल त्या करू शकता, पण तेथेही आपले देव काही असतील तर ते हलवायचे नाहीत. आपल्याकडे जे देव असतील त्यांचीही आपण विड्याच्या पानावरच पूजा करायची आहे आणि अखंड दिवा लावायचा आहे. अखंड दिवा लावल्यानंतर घराला कुलूप लावून आपण बाहेर जाऊ शकत नाही, तर आपण कामानिमित्त किंवा काही व्यवसायानिमित्त आपण बाहेर जावे लागत असेल तर अशा वेळेला आपण सकाळी ज्या वेळेला घरातून बाहेर पडणार आहात त्यावेळेला दिव्यामध्ये व्यवस्थित तेल आहे का, काजळी आली आहे का ते बघून मगच आपण बाहेर पडायचं आहे. आणि आल्यानंतर आपण हातपाय धुवूनच आपला दिवा व्यवस्थित आहे का, दिव्याला काजळी आली आहे का, तेल पुरेसे आहे का हे बघावे आणि मगच इतर कामे करावीत. जो अखंड दिवा आपण लावला आहे, जी काही देवपूजा घटस्थापना केली आहे तर हे सर्व आपल्या कुलदेवतेला आणि कुलदेवीला समर्पित असते. ते जर आपल्या कुटुंबात प्रसन्न असतील तरच आपले सर्व सुरळीत चालत असते. त्यामुळे आपण सर्व मनापासून करायचं आहे. काही विभक्त घरामध्ये असे होते की परंपरेने चालत आलेले देव एका ठिकाणी असतात आणि आपण विभक्त झालेलो असतो, तर अशा वेळा घटस्थापना कोठे करावी? ज्यांच्याकडे परंपरेने चालत आलेले जे देव आहेत किंवा आपल्या कुलदेवतेचा कुलदेवीचा टाक ज्या ठिकाणी आहे त्याच ठिकाणी आपण घटस्थापना करायची आहे. तुम्ही त्या ठिकाणी जात नसाल किंवा जाणे बंद असेल आणि तुम्हाला स्वतंत्र घटस्थापना करायची असेल, कुलदेवीच्या सेवा करायच्या असतील तर तुम्ही त्या करू शकता, तुम्ही घट बसवू शकता. घटस्थापना केल्यानंतर नवरात्रीमध्ये कुलदेवीच्या टाकावर कुंकुमार्चनची सेवा केली जाते. तुम्ही देवघरामध्ये तुमच्या कुलदेवीचा टाक पूजलेला असतो त्याच ठिकाणी आपण टाक न हलवता कुंकुमार्चनची सेवा करायची आहे. असेल तर तुमच्या श्रीयंत्र असेल तर त्यावर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता आणि श्रीयंत्रही नसेल तर आपण एक सुपारी घ्यायची आहे आणि त्यावर आपण कुंकुमार्चनची सेवा केली तर चालेल. फोटो असेल तर फोटोवर कुंकुमार्चन केलं तर चालेल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला पडणाऱ्या सर्व प्रश्न उत्तरं देण्याचा प्रयत्न केला आहे. तरी काही शंका असेल तर कमेंट करून नक्की विचारू शकता. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.